स्वामी समर्थांची कृपा अनुभवायची आहे? मग चला या गोव्यातल्या खास मठात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि दसऱ्याच्या तुम्हाला शुभेच्छा.
तर आम्ही जातोय आज स्वामींच्या मठामध्ये. मोरजिमला आहे हा मठ, नॉर्थ गोव्यामध्ये.
मोरजिमच्या बाहेर आल्यानंतर हा सिओलिमकडे जाणारा ब्रिज आहे. ब्रिज संपल्यानंतर तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे आणि इथून दोन मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे.
मंदिराच्या बाहेर तुम्ही टू व्हीलर पार्क करू शकता आणि जर फोर व्हीलर असेल तर तुम्हाला थोडंसं दूर जावं लागेल. आणि मग नंतर इथे तुम्हाला पार्किंगसाठी जागा मिळेल.
ड्रायव्हिंग करत असताना तुम्हाला जो ब्रिज बोलत होतो ना, तो ब्रिज जो आहे तो हा आहे. गाडी पार्क करून आम्ही निघालोय आता स्वामींच्या मठाकडे. थोडंसं दूर पार्क करावं लागले कारण आज गर्दी खूप आहे.
दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या आवारातच तुम्हाला प्रसाद घ्यायचा आहे. इथे प्रसादामध्ये वरण, भात, भाजी आणि यम्मी टेस्टी खीर असते बरं का.
जर तुमचा प्लॅन नॉर्थ गोवाला येण्याचा असेल तर स्वामींच्या मठाला नक्की भेट द्या.
आणि हो, आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन ठिकाण, नवीन काहीतरी. चला येतो आम्ही.